मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, निवडणुकीच्या धामधुमीत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. 1 जानेवारीपासून मिळणार हा लाभ आणि याबाबतचा शासन आदेश सुद्धा जारी झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. जर तुम्ही शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून अथवा मित्रपरिवारातून कोणी शासकीय सेवेत असेल तर तुमच्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी हाती आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखी एक मोठा लाभ देण्यात आला आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असे बोलले जात आहे. कार्मिक मंत्रालयाच्या आदेशानुसार केंद्र सरकारने बाल शिक्षण भत्ता आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वसतिगृह अनुदानाची मर्यादा वाढवण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. 1 जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता वाढवण्याच्या घोषणेनंतर सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. 2018च्या मार्गदर्शक तत्वांमध्ये असे नमूद करण्यात आले आहे की जेव्हा महागाई भत्ता DA हा 50% होईल तेव्हा केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीचा मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानात आपोआपच 25% एवढी वाढ होईल. यामुळे आता मुलांच्या शैक्षणिक भत्ता आणि वसतिगृह अनुदानात वाढ करण्यात आली आहे. या निर्णयानुसार आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जाणारा मुलांचा शिक्षण भत्ता हा 2812 रुपये प्रति महिना असेल आणि वसतिगृह अनुदान हा 8437 रुपये प्रति महिना एवढे राहणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या अपंग मुलांच्या शैक्षणिक भत्ता सामान्यपेक्षा दुप्पट असेल, म्हणजे हा भत्ता 5625 रुपये प्रति महिना एवढा राहणार आहे. अपंग महिलांच्या बालसंगोपनासाठी विशेष भत्ता दिला जाणार आहे. हा भत्ता 3750 रुपये प्रति महिना एवढा राहणार आहे. विशेष बाब अशी की हे सारे भत्ते 1 जानेवारी 2024 पासून म्हणजे ज्या दिवसापासून महागाई भत्ता वाढला आहे त्या दिवसापासूनच वाढवले जाणार आहेत. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.